श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 72वा. माझ्यासारख्या प्रिय व अनुकूल पत्नीला त्याने का म्हणून सोडून दिले असे तिने रडत रडत विचारले. काय बोलावे हे बाहुकाला क्षणभर सुचेना, तरी तो म्हणाला, भिवू नको, रागावू नको. माझ्या राज्याचा नाश, तुझा त्याग हा मी केला नाही. माझ्या अंगात संचारलेल्या कलीने केला. तू त्याला शाप दिलास त्यामुळे व माझ्या तपोबलाने तो पराजित झाला आहे. पण दमयंती, तू मला टाकून पुन्हा स्वयंवर करतेस हे कळले तेव्हा वज्राघात झाला माझ्यावर. ऋतुपर्णाला घेऊन मी आलो तो तुझ्यासाठीच, पण त्याला स्वयंवराला बोलाविले ते का? तू असे का करणार आहेस? दमयंती भयग्रस्त होऊन म्हणाली, मी दोषी नाही. स्वयंवराचा निरोप तुम्हाला शोधण्यासाठीच होता. परनाद नावाच्या ब्राह्मणाकडून मला तुमचा ठाव ठिकाणा कळला होता. एका दिवसात 100 योजन अश्वांच्या साहाय्याने दुसरा कोण येऊ शकेल? मी मनाने सुद्धा पाप केलेले नाही. हे सूर्य, चंद्र, हा वायू सर्वांना साक्षी आहे. नाही नाही, मला दोष लावू नका. वायूने प्रत्यक्ष येऊन त्यावेळी दमयंती 3 वर्षापर्यंत व्रतस्थ आहे, ती निष्पाप आहे व नलाचा शोध लावण्यासाठीच तिने स्वयंवराची वार्ता ऋतुपर्ण राजाला कळवली होती. यासंबंधी आम्ही देवता साक्षी आहोत असे सांगितले. नल दमयंतीवर अचानक पुष्पवृष्टी झाली. गगनात दुदुंबी वाजू लागल्या. बाहुक रूपातील नलाने त्यावेळी कर्कोटकाचे स्मरण केले. त्यावेळी त्याने नित्यजवळ बाळगलेले <clears throat> Nagdatt वस्त्र अंगावर पांघरून घेतले. तेव्हा त्याचे रूप पलटून तो पूर्वीसारखा सुंदर दिसू लागला. दमयंतीने आनंदाने <clears throat> त्याला आलिंगन दिले. त्याच्या विशाल वक्षावर मस्तक विसावून ती रडू लागली. 4 वर्षांचा विरह, सोसलेली सगळी दुःख, त्या दोघांच्या त्या उत्कट भावनांचा आवेग विलक्षण होता. दोन्ही मुलांनी बाबा बाबा म्हणून नलाला बिलगून जेव्हा सुखदुःखाच्या मिश्र भावनांचा अतिरेक केला तेव्हा दमयंतीच्या मातेने सर्वांचे सांत्वन केले. दमयंती, आता गेले ना संकटाचे काळे मेघ, हास पाहू, माता म्हणाली. भीमाला सर्व काही सांगितले तेव्हा त्याने दुसऱ्या दिवशी मोठी सभा भरवून नगरात घोषणा प्रसूत करून नलराजाचा मोठा सत्कार केला. ऋतुपर्णाला पडलेले कोढे आता सुटले होते. नल दमयंतीचे मिलन ऋतुपर्णाला आणखी एका आश्चर्याचा धक्का बसला. बाहू खास नल नलराजाचा बहुमान करून त्याने त्याची क्षमा मागितली. माझा सेवक म्हणून तुम्ही राहिलात. मी काही कमी जास्त बोललो असेल तर त्याबद्दल क्षमा करा. धन्य आहे मित्रवर्या, मीच क्षमा मागितली पाहिजे. सेवेत काही कमतरता राहिली असेल तर आधीपासूनची आपली मैत्री आणखी दृढ राहो, नल त्याला म्हणाला. अक्षविद्या व अश्वविद्या यांची आता यथाविधी देवाणघेवाण झाली. काही दिवस नल राजा भीमाकडे राहिला. नंतर त्याने पुन्हा निषद देशात जाऊन पुष्कराचा द्यूतात पराजय केला. प्राणांचा पण लावूनही पुष्कराचा पराजय झाला, परंतु नलाने त्याला जीवदान दिले. त्यामुळे पुष्कर व नल यांचे वितुष्ट नाहीसे झाले.
पुष्कराचा नलाने योग्य मान करून त्याचे राज्य परतही दिले. द्यूतात पुष्कराने स्वतःचेही राज्य यावेळी घालवले होते. यानंतर तो नल दमयंती व पुत्र यांच्यासह सर्व जंबूद्वीपात एक अतिशय न्यायी व धर्मशील राजा म्हणून विख्यात झाला. झाली गोष्ट. आम्हाला आज कसा वेळ गेला कळलेच नाही, शौनक म्हणाले. सौती म्हणाले, श्रोतेजन हो, बृहद ऋषींनी धर्माला व भीम, द्रौपदी, नकुल, सहदेव यांना जेव्हा अशी गोष्ट सांगितली तेव्हा धर्म म्हणाला की ऋषीवर्य, मला माझ्या एकट्याचे दुःख डोंगरा एवढे वाटत होते, पण पूर्वीच्या काळी त्या नलाने व दमयंतीने केवढ्या विपत्ती भोगल्या ते ऐकून मला आता वनवास पार पाडण्यात संकट वाटणार नाही. बृहद्रथ म्हणाले, धर्मा, तू ही नलासारखेच आपले राज्य परत मिळवशील, पण अक्षविद्येत मी प्रवीण नाही. धर्म म्हणाला, अरे पुन्हा द्यूत, तुला द्यूत खेळण्याचा मोह नको, पण असू दे, राजा म्हणून तू सर्व विद्या जाणणारा असावास. मी तुला अक्षविद्येचे खरे रहस्य शिकवतो. असे म्हणून बृहद अश्वांनी धर्माला ती विद्या शिकवली. आता दुर्योधन व शकुनी यांना मी या क्षेत्रातही हार जाणार नाही, आत्मविश्वासाने धर्म म्हणाला. तर श्रोते, आता आपण पाहणार आहोत वनपर्वातील प्रकरण 9वे, पांडव तीर्थयात्रेला निघाले. सौती कथा सांगत सांगत शेवटी म्हणाले की आता पांडवांची कथा पुढे ऐका. बृहदश्वांनी धर्माला द्यूताचे रहस्य शिकवले व ते निघून गेले. त्यानंतर द्रौपदी, भीम व धर्म अर्जुनाच्या आठवणी काढत बसले असताना नारद मुनी तेथे आले. धर्म त्यांना म्हणाला, बृहदश्व मुनींनी आम्हाला नल दमयंतीची कथा सांगितली, त्यामुळे दूतामुळे सर्वनाश कसा होतो ते समजून आले. त्यांनी अक्षविद्याही मला शिकवली, त्यामुळे दुर्योधन शकुनी यांच्या कपट द्यूताचे रहस्यही कळले. पण आता या काम्यक वनात अर्जुनाशिवाय आम्हाला करमत नाही, काय करावे? तीर्थयात्रा कराव्या असे म्हणतात, तीर्थाचे महात्म्य तरी सांगा. नारद म्हणाले, भरतखंडात तीर्थस्थाने पुष्कळ आहेत. भीष्माला पुलस्त्य ऋषींनी पूर्वी तीर्थस्नानांची माहिती सांगितली, तीच मी तुम्हाला सांगतो. पण जो मनुष्य शुद्ध मनाचा, इंद्रिय निग्रह करणारा, निर्लोभी असतो त्यालाच तीर्थयात्रेचे फळ मिळते. यज्ञ करणे ज्यांना शक्य नसते ते तीर्थयात्रा करतात. त्या स्थानी शिव, विष्णू किंवा अन्य देवता यांच्या प्रित्यर्थ जप, स्नान, तर्पण, अर्चन इत्यादी करतात. त्यामुळे ऐहिक सुख व उत्तम पारलौकिक गती मिळतात. मी तुम्हाला क्षेत्रस्थानांची माहिती सांगतो व धौम्य ऋषीही सांगतील. नारदांनी त्यानंतर पांडवांना सहस्रावधी तीर्थस्थानांची माहिती सांगितली. पुष्कर तीर्थ व कुरुक्षेत्र यांचे महात्म्य सर्वात श्रेष्ठ आहे असे सांगितले. रुद्राची, शंकराची, विष्णूची, कार्तिकेयाची, देवीची अशी कोणकोणती विख्यात स्थाने आहेत, तेथे दाने, जप, स्नाने, तर्पण इत्यादी करावयाचे दिवस, तिथी, विधी यांची माहिती सांगितली. काही क्षेत्रांच्या पुरातन कथा सांगितल्या. त्यानंतर नारद मुनी अंतर्धान पावले. धर्माने नंतर धौम्य ऋषींना म्हटले की अर्जुन व श्रीकृष्ण हे विष्णूचेच नरनारायण रूपी अवतार आहेत हे जाणून होतो, पण बंधू प्रेमाचे आवरण पडते. कौरवांना जिंकण्यासाठी अर्जुनाला दिव्य अस्त्रे हवीतच, म्हणून त्याला तपासाठी पाठवणे पण तो गेल्यावर मात्र त्याच्या वस्तू इथे आहेत त्या पाहून सुद्धा विरह तीव्र वाटतो. द्वैतवनातून काम्यक वनात आलो, पण करमत नाही असे नाहीच. कोठे जावे, मन कसे रमवावे? धौम्य म्हणाले, नारदांनी तुम्हाला पुष्कळ पुण्यक्षेत्रांचे वर्णन करून सांगितले आहेच, आता मीही सांगतो. त्यानंतर धौम्यांनी पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर या दिशांनी प्रवास करताना कोणती तीर्थ व पुण्यक्षेत्रे लागतात, तेथे पुण्यकर्म केल्याने काय काय फळे मिळतात त्याचे वर्णन केले व त्यांना सांगितले. हे धर्मा, तू जर विविध पर्वत, नद्या यांच्या ठाई असलेल्या तीर्थांचा प्रवास केला तर तुझा उद्विग्न मनाला शांती मिळेल. धौम्य एवढे सर्व सांगत होते तेव्हा स्वर्गातून पृथ्वीवर आलेले लोमश ऋषी तेथे आले. सौतींनी एवढे सांगितले तेव्हा एका चुनचुनीत ऋषिकुमाराने उठून विचारले की महाराज, इंद्राच्या आसनावर अर्जुन त्याच्या अगदी जवळ बसलेला पाहून ज्या ऋषींनी इंद्राजवळ अर्जुनाच्या थोरवीबद्दल चौकशी केली तेच हे लोमश ऋषी होय ना? नल दमयंतीची मोठी कथा ऐकूनही त्या मुलाच्या स्मरणात आधीच्या कथा आहेत. पहा पहा, श्रोता असा असावा. होय रे बाळ, तेच लोमश ऋषी. अर्जुनाला परत काम्यकवनात येण्यास विलंब लागेल असा इंद्राचा निरोप सांगायलाच ते आले आणि धर्माला म्हणाले की हे कौंतेया, मी इंद्राकडे गेलो तेव्हा इंद्राच्या अर्ध्या आसनावर अर्जुन बसला होता. मला आश्चर्य वाटले, पण तिथे कळले की त्यांना शंकराकडून ब्रह्मास्त्र मिळाले आहे. आनंद आहे. आणखी काय? धर्माने विचारले. त्याला सर्व देवांनी अनेक दिव्य अस्त्र दिली, त्याची तपश्चर्या थोर, धर्म म्हणाला. इंद्राने आपली वज्रादी अस्त्रेही त्याला दिली. धन्य धन्य, भीम म्हणाला. गंधर्वाने त्याला नृत्य, गायन, ताल आदी सर्व कलाही शिकवल्या. काय म्हणता, अर्जुन आणि नृत्य गायन? हो तर, ज्याला जे जास्त माहीत ते त्याने अर्जुनाला शिकवले. पण ईश, हे काय? द्रौपदी म्हणाली, ते धनुर्धारी श्रेष्ठ वीर तालासुरावर गाणार, नुपूर बांधून नाचणार ही कल्पना विचित्र वाटते. पण कोणत्या विद्येचा उपयोग केव्हा होतो हे खरे, धर्म म्हणाला. आणि इंद्राने उर्वशीसह त्याच्याकडे पाठविले. सर्व पांडवांच्या मुद्रेवर विचित्र भाव उमटले. द्रौपदी कोपायमान झाली. पण लोमेश म्हणाले की अर्जुनाने तिला पौरव वंशाची जननी म्हणून, माता म्हणून वंदन केले. धर्माने सुटकेचा निश्वास टाकला. द्रौपदीला हायसे वाटले. भीमाने हुंकार दिला. नकुल सहदेवांनी एकमेकांकडे पाहिले. मग धर्माने उत्कंठेने विचारले, मग काय? उर्वशीने रागावून शाप दिला, अर्जुना, तू एक वर्ष नपुंसक होशील, नृत्य गायन करत वेळ घालवशील. धर्म विचारात पडला. द्रौपदीला वाईट वाटले. पण इंद्राने अर्जुनाला म्हटले की भिवू नकोस, ह्या शापाचा तुला अज्ञातवासात उपयोग होईल. तू ऋषींपेक्षाही श्रेष्ठ आहेस, लोमशांनी म्हटले. धौम्यांनी विचारले, पांडवांसाठी इंद्राचा निरोप काय आहे? अर्जुनाने काय सांगितले आहे? तर काय सांगितले आहे याची कथा आपण पाहणार आहोत पुढील भागात. धन्यवाद.